राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्यानिमित्त वणी विधानसभा क्षेत्रात भाजपचे सामाजिक उपक्रम. यवतमाळ जिल्ह्यातील वणी विधानसभा क्षेत्रात भाजपच्या वतीने राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत साजरा केला जाणार आहे. या पंधरवाड्यात विविध सामाजिक व जनहिताचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. सदर पत्रकार परिषद दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सोमवार विश्रामगृह वणी येथे आयोजित करण्यात आली होती. ही पत्रकार परिषद माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा पंधरवाड्यात अन्नदान, रक्तदान, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून समाजोपयोगी कार्यातून जनतेशी संवाद साधण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
आपण देशगौरव या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिन ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत मागील दहा वर्षापासून या सेवा पंधरवडा कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या जन्मदिनानिमित्त एक सेवेच्या माध्यमातून करत असतो. या अनुषंगाने आम्ही संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात त्यासोबतच वणी विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला जे कार्यक्रमाचं शेड्यूल दिलेलं आहे त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या ठिकाणी हा समारोप अशा पद्धतीने होणार आहे. असे आरोग्याचे असो आणि हे सर्व काही कार्यक्रम शासन स्तरावरून सुद्धा आपल्या या ठिकाणी सर्व जे उपकेंद्र असतील त्या ठिकाणी आपले पीएचसी असतील, आपले ग्रामीण रुग्णालय या माध्यमातून लोकांच्या सेवा लोकांना उत्कृष्ट सेवा मिळण्याकरता विविध शासनाच्या योजनांचा लाभ त्यांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन.
सेवा पंधरवाड्याचं गेल्या आठ वर्षापासून जे राष्ट्रीय स्तरावरून अलाउन्स होऊन स्टेटमध्ये सेवा पंधरवड्याचे कार्यक्रम ऍड करून ते जिल्हा स्तरावरून तर मंडळ स्तरापर्यंत राबवण्यात येतात. यावेळेस सुद्धा सेंट्रल मिनिस्टर भूपेंद्रजी यादव यांनी दिल्लीच्या राष्ट्रीय कार्यालयामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन सेवा पंधरवाड्याचं त्यांनी माहिती दिली आणि सतरा तारखेपासून म्हणजे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर म्हणजे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून तर दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजी तसेच लालबहादूरजी शास्त्री यांच्या जन्मदिवसापर्यंत संपूर्ण सेवा पंधरवाडाचं आयोजन केलं आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आपण बघितलं असेल तर जे कार्यक्रम पक्षाने दिले आहे ते सर्व कार्यक्रम हे जनकल्याणाचे, जनसेवेचे व लोकांना शासनाच्या योजना माहिती होतपर्यंतचे सर्व कार्यक्रम यामध्ये आयोजन करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आहे, यवतमाळ जिल्ह्यातील.
सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं देशाचे महामहिम पंतप्रधान देशगौरव आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब सतरा सप्टेंबर हा जन्मदिवस, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी दोन ऑक्टोबर राष्ट्रपिताचा जयंती, सतरा सप्टेंबर राष्ट्रनेता प्रधानमंत्री मोदीच्या जन जन्मदिवसापासून दोन ऑक्टोबर महात्मा गांधीच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवड्याच्या रूपानं भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण देशात कार्यक्रम आयोजित केला. प्रदेश भाजपाचे अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार आणि दरवर्षी होणाऱ्या कार्यक्रमाचा भाग म्हणून यावर्षी मोठ्या प्रमाणात वणी विधानसभा क्षेत्रात त्या सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम होणार आहे. विनंती एवढीच आहे, आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ही माहिती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवून त्या सेवा पंधरवड्याचा लाभ सर्वांना मिळावा हा मागचा उद्देश आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहित आहे, भारतीय जनता पार्टी समाजसेवेचं व्रत देऊन राजकीय काम करत असताना सामाजिक कामाला जास्तीत जास्त महत्व देऊन नेहमी कार्य करत असते. देशाच्या प्रधानमंत्र्याचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने होत असताना परंतु त्यांचं नेहमी असते ती असा हार तुरे पुष्पगुच्छ प्रेस बॅनर जाहिरात याकडे कधी लक्ष द्यायचं नाही, ते लावायचे नाही. केवळ सेवेच्या माध्यमातून हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. म्हणून सतरा सप्टेंबरला महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून भव्य असं शेवटच्या माणसापर्यंत सेवा परमोधर्म, वंचितांच्या उपेक्षितांना शेवटच्या घटकापर्यंत याचा लाभ मिळावा हे माध्यमातून महाआरोग्य शिबिर आपण आयोजित केलं आहे. त्याची संयोजन जबाबदारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष तुम्हाला तोरडेच्या समोर आहे. असं प्रत्येक कार्यक्रमाची जिल्ह्यात जेवढे कार्यक्रम आहे, वीस तारखेला नमो नेत्रदान शिबिर आहे. त्या शिबिराच्या माध्यमातून सर्वांची तपासणी, शक्य असल्यास मोफत चष्मे, शक्य असल्यास त्यांचं ऑपरेशन, या सर्वांची पूर्तता दिली जाईल. एकवीस तारखेला स्वच्छता मोहीम आहे. पुतळ्यांची साफसफाई करण्यापासून तर ग्रामीण रुग्णालय असेल, त्याला मंदिर असेल, या ठिकाणी साफसफाई करून केवळ फोटो सेशन पुरता ती साफसफाई करता अर्धा एक तास प्रचंड मेहनत करून त्या परिसराची पूर्णतः सफाई करण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होणार आहे. खरं तर पंचवीस ऑक्टोबर एकात्म मानवतेचे जे प्रतिमा आम्ही समजतो असे पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवसाचा साधून सकाळी नऊ वाजता प्रत्येक ग्रामपंचायतच्या बूथ स्तरावर आम्ही बूथ प्रमुखांना सूचना दिल्या. सर्वांनी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून त्या दिवशी सर्वांनी एक पेड माँ के नाम प्रधानमंत्री मोदींनी दिलेल्या सूचनेनुसार त्यांची संकल्पना आहे, म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत असेल, गावातील जिल्हा परिषद शाळा असेल, त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी झाड लावता येते प्रत्येकाने झाड लावून सेल्फी विथ फोटो आणि ते झाड जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करावा असा आपण दिलाय. वणी शहरात सुद्धा सार्वजनिक ठिकाणी बाजार समिती असेल, ज्या ज्या ठिकाणी झाड लावता येते त्याच्या मी चाचपणी करून त्या चांगल्या ठिकाणी, तुम्हाला माहिती आहे जेव्हा वणी शहरात सिमेंट रोड होण्यापूर्वी संपूर्ण बाजार समिती असून बस स्टँड पर्यंत दोन्ही बाजूला अतिशय चांगले सुंदर मोठं झाड होते. त्याच अनुषंगाने आता परिस्थिती पाहून ते सर्व झाड लावता येतात. आता मोठे झाडं चांगले दहा दहा फुटाचे मोठे झाडं साईडला आपण तो माझा डिवायडर लावले, साईडला मोठे झाड लावून लिंबाचे अतिशय चांगले लिंब असेल जे त्या झाड लावता येते. म्हणून जेणेकरून सर्वांच्या आपल्या आईच्या स्मरणार्थ, आई आपल्या सर्वांसाठी जन्मदाता ती श्रेष्ठ आहे. आई जिवंत असेल, मृत्यू झाला असेल तरी आई आपल्या आईच्या नावानं ठेवलेलं झाड तो शेवटपर्यंत जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतो. एक पेड कार्यकर्ता जरी कार्यकर्ता उपाशी राहील पण त्या झाडाला खत पाणी, त्याचं झाड झाडी हे सर्व लावून आपल्या आईच्या स्मरणाने ठेवलेलं झाड जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आईच्या स्मरणार्थ एक पेड माँ के नाव देऊन त्याला आपण ते सकाळी दहा पर्यंत झाड लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुपारी बारा वाजता आज संपूर्ण विश्वास, संपूर्ण देशात सोशल मीडिया प्रभावी आहे, म्हणून सोशल मीडियाचं माहिती ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवून भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना, युवा कार्यकर्त्यांना एस बी मध्ये त्याचे प्रशिक्षण पीपीटीच्या माध्यमातून एक प्रोजेक्टर लावून त्याचं प्रशिक्षण बारा वाजता बारा ते अर्धा तासाचा प्रोग्राम आहे देणार. आणि साडेबारा वाजता पंडितजीच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं या विधानसभा क्षेत्रातील सर्व प्रमुख कार्यकर्ते बूथ स्तरापासून शेतकरी स्तरापासून सरपंच असेल, भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्याचे मेळावा, भव्य कार्यकर्ता मेळावा जवळपास हजार पंधराशे लोक जे त्या सर्व कार्यक्रमाचा मेळावा आपण आयोजित केला आहे. त्याच्यात जिल्ह्याचे नेते, जिल्हाध्यक्ष येईल, जिल्ह्याचे नेते सगळ्यांना बोलवून कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य व्हावं, उत्साह वाढावा यासाठी तो मेळावा आहे. दोन अडीच तास मेळावा चालेल. त्याच्यानंतर तो कार्यक्रम, त्यानंतर अठ्ठावीस तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तर सर्वात लोकप्रिय कार्यक्रम मन की बात, रविवार, त्या मन की बातचा कार्यक्रम प्रत्येक बूथ स्तरावर होईल यासाठी प्रयत्न केले जाईल. कारण ती मन की बात मन की बातच्या माध्यमातून एक एक नवीन नवीन संकल्पना, देशाच्या प्रत्येक रानात कोपऱ्यात चालणारी नवीन नवीन संकल्पना, ज्याला आपण म्हणजे विशिष्ट म्हणजे नवीन नवीन संकल्पना, त्या वैशिष्ट्यपूर्ण संकल्पना असते, त्या संकल्पना मोदींच्या रूपानं प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक सामान्यापर्यंत पोहोचावं. पत्रकारांना माझी विनंती आहे, आपण.